नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्हाला माहित आहे की राज्याचं नुकतंच हिवाळी अधिवेशन पार पडलं आणि या हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात मोठे निर्णय घेण्यात आलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी दिली जाणार आहे. याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 864 कोटी रुपयांची कर्जमाफी दिली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या कर्जमाफी संदर्भात बहुतांश शेतकऱ्यांना मनामध्ये प्रश्न आहेत आणि त्याच प्रश्नाची उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, जवळपास राज्य सरकारच्या माध्यमातून कर्जमाफीला सध्या काही दिवसामध्ये सुरुवात होईल, परंतु मागील काही व्हिडिओच्या माध्यमातून भरपूर शेतकऱ्यांनी कर्जमाफी संदर्भात प्रश्न केलेले होते आणि त्याच प्रश्नाची उत्तरं मी या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि पहिला प्रश्न आहे संदेश तेलगोटे दादांच्या माध्यमातून. त्यांचं म्हणणं आहे की 2023-24 ला कर्ज घेतलेलं आहे, म्हणजे 2023-24 कर्ज चालू वर्षाचे कर्ज माफ होईल का? तर दादा, मी तुम्हाला सांगेल की चालू वर्षाचं कर्ज माफ होणार नाही, ते तुमचं नियमित कर्ज आहे, त्यामुळे तुमचं माफ सुद्धा होणार नाही आणि तुम्हाला 50,000चं प्रोत्साहनपर अनुदान सुद्धा मिळणार नाही, कारण की तुम्हाला जी काही कर्जमाफी आहे त्याच्या अगोदर तुमचं माफ झालेलं असेल किंवा माफ झालेलं नसलं तरी तुमचं चालू असलेलं कर्ज आहे, त्यामुळे ते तुमचं माफीमध्ये सुद्धा बसणार नाही. दुसरी कमेंट आहे संजय महाले, 2023चं पुनर्गठित कर्ज माफ होईल का? 2023चं पुनर्गठित कर्ज माफ होणार नाही, मी तुम्हाला या उत्तराच्या माध्यमातून सांगेल, कारण की छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 6,500 कोटींची कर्जमाफी दिली जाणार आहे, ते पण जवळपास जे शेतकरी पात्र असतील त्यांना. परंतु महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 2014 ते 2019 पर्यंत ज्या शेतकऱ्यांना लाभ झालेला नाही त्या शेतकऱ्यांसाठी 864 कोटी रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करून त्या शेतकऱ्यांना आता लवकरच काही दिवसामध्ये कर्जमाफी दिली जाईल. मित्रांनो, तिसरी कमेंट आहे शेख मोबिन, जून 2019 मध्ये कर्ज घेतलेला आहे व ते थकीत आहे, माफ होईल का? चांगली कमेंट आहे. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांनी जून 2019 नंतर कर्ज घेतलेलं आहे व ते 2020 ला थकीत पडलेलं असेल तर त्या शेतकऱ्यांना एक थोडीशी आनंदाची बातमी आहे, कारण की आता 2019 नंतर 2022 पर्यंत राज्यामध्ये अतिवृष्टी झाली, भरपूर शेतकऱ्यांचं पिकं गेली, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले. यावर्षी दुष्काळ जाहीर झाला, त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 6,500 कोटींची कर्जमाफी दिली जाणार आहे, परंतु त्या योजनेचा GR सुद्धा अद्यापर्यंत आलेला नाही, त्यामुळे GR आल्यावर संपूर्ण क्लिअर होईल, परंतु माफ होण्याची शक्यता आहे.
पुढची कमेंट आहे प्रकाश कापसे दादांची, पुनर्गठन कर्ज माफ होईल का? हो, होणार, नक्की होणार. परंतु 2014 ते 2019 पर्यंत जर तुमचं पुनर्गठन कर्ज असेल तर तुमचं पुनर्गठन सुद्धा माफ होणार. म्हणजे तुम्ही जर पहिल्यांदा घेतलं असेल तेही होणार आणि त्याच्यानंतर पुनर्गठन घेतलेलं असेल तेही होणार. परंतु ते दोन्ही पुनर्गठन कर्ज आणि पहिलं कर्ज हे 2 लाख रुपयाच्या मध्ये असलं पाहिजे. परंतु 2 लाख रुपयाच्या वर दोन्ही कर्ज मिळून 2 लाखाच्या वरती असेल तर त्यामध्ये फक्त तुमचे 2 लाख रुपये माफ होणार आणि वरचं कर्ज जे आहे ते तुम्हाला भरावं लागणार. ही चांगली कमेंट आहे आणि या कमेंटचं उत्तर मी दिलेलं आहे. पुढची कमेंट आहे 5 नंबरची संग्राम मुसांडे दादांची, 2020चं कर्ज माफ होईल का? हो, होण्याची शक्यता आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना नव्याने सुरू केली जाणार आहे. तुम्हाला माहितीच आहे की राज्याचं गेल्या वर्षीचं अर्थसंकल्पीय अधिवेशन 9 मार्च 2023 ला झालं आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं, विधानसभेमध्ये सांगण्यात आलं की छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना आम्ही नव्याने सुरू करणार. मग आता ही योजना नव्याने सुरू केल्यावर 2019 नंतरची कर्जमाफी होणार की काय हे मोठं प्रश्नचिन्ह आहे. परंतु शक्यता आहे, कारण की येणाऱ्या आगामी लोकसभा व विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 2019 नंतरची कर्जमाफी होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे, त्यामुळे होण्याची शक्यता आहे. सहावी कमेंट आहे रमेश दादांची, 2019ला माफ झालं होतं परंतु 2019ला परत दुसरं कर्ज उचललं व ते थकीत आहे. तर दादा तुमचं जर माफ झालेलं असेल तर तुम्हाला डबल कर्जमाफी मिळणार नाही, परंतु वाट बघा तुमचं आता लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीवर काय सरकार चांगला निर्णय जर घेतला तर शेतकऱ्यांसाठी सुद्धा तो निर्णय चांगलाच आहे, परंतु माफ होण्याची शक्यता आहे. अद्यापर्यंत काही निर्णय झालेला नाही. सातवी कमेंट आहे, 2 लाखापर्यंत माफ होणार का? हो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 1.5 लाख रुपयापर्यंत होणार. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 2 लाख रुपयापर्यंत कर्ज माफ होणार. पुढची कमेंट आहे विजय भांबरे दादांची, 2019 पासून थकीत आहे. याच्या अगोदर तीच कमेंट आलेली होती की 2019 पासून थकीत आहे. मग तुम्हाला याच्या अगोदर कर्जमाफीचा लाभ झालेला नसेल तर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत नव्याने ही योजना चालू होऊन याची योजनेचा पोर्टल लवकरच चालू होईल. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कर्जमाफीचे फॉर्म भरता येतील. पुढची कमेंट आहे अशोक पाटील, रेग्युलर कर्ज माफ होणार का? दादा मी तुम्हाला सांगतो की रेग्युलर कर्ज माफ होत नसतं. नियमित कर्जदार शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 50,000चं प्रोत्साहनपर अनुदान दिलं जाते. आणि तुम्हाला सर तुम्ही जर नियमित कर्जदार शेतकरी असाल 2016-17 पासून किंवा 19 नंतर जर नियमित असाल तर तुम्हाला 50,000चं प्रोत्साहनपर अनुदान मिळण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. पुढची कमेंट आहे शुभम पाबळे दादांची, त्यांचं म्हणणं आहे की 2012चे कर्ज माफ होईल का? दादा मी तुम्हाला सांगेल 2012चे कर्ज माफ होणार नाही राज्य सरकारच्या माध्यमातून. याच्या अगोदर ज्या काही दोन योजना राबवण्यात आल्या, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना असेल, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना असेल, या दोन्ही योजनेच्या माध्यमातून 2000 पासून पुढे म्हणजे 2014 पासून पुढे 2014, 2015, 2016, 17, 18, 19 पर्यंतची कर्जमाफी केली जाणार. परंतु 2012चं कर्जमाफ अद्यापर्यंत याच्या अगोदरच्या योजनेच्या माध्यमातून सरकारनं माफ केलेलं नाही आणि आताही माफ होणार नाही. पुढची कमेंट आहे अमोल चव्हाण दादांची, 2021 पासून थकीत आहे. तर तुमचं जर जिल्हा तुमचं महसूल मंडळ दुष्काळग्रस्त भागामध्ये दुष्काळग्रस्त भाग म्हणून जाहीर झालेला असेल तर कर्जमाफ होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. कारण की तुम्हाला माहित आहे की येणाऱ्या लोकसभा विधानसभेच्या निवडणुका आहेत, कर्जमाफी जर शेतकऱ्यांना दिली तर शेतकऱ्यांची मतं मिळू शकतात. हा एक मोठा सरकारचा टर्निंग पॉईंट आहे, त्यामुळे वाट बघा, होण्याची शक्यता आहे. त्याच्या पुढची कमेंट आहे, मोठी कमेंट आहे प्रशांत खरात दादांची, 2023 चे माफ होईल का? काही शेतकऱ्यांना 2 वेळा कर्जमाफी झाली, त्यांचे काय उत्तर द्या. नक्कीच उत्तर देईल. तर दादा मी तुम्हाला सांगेल की 2 वेळा आता 2023 चे माफ होण्याची शक्यता तर नाही, परंतु ज्या शेतकऱ्यांचे 2 वेळा माफ झाले म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना अगोदर आली 2017ची आणि त्या योजनेमध्ये ज्या शेतकऱ्यांचं पहिलं कर्ज होतं त्यांचं माफ झालं, परंतु त्याच शेतकऱ्यांनी पुनर्गठन केलं, मग त्या शेतकऱ्यांचं कसं माफ झालं तेही तुम्हाला सांगतो. पहिल्यांदा कर्ज आली, कर्जमाफी योजना आली छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना, त्यामध्ये पहिलं कर्ज 1.5 लाख रुपयापर्यंत शेतकऱ्यांचं माफ झालं, परंतु त्यांचं पुनर्गठन माफ झालं नाही. परंतु 2019ला सरकार बदललं आणि सरकार बदलल्याच्या नंतर महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना आली आणि या योजनेच्या माध्यमातून त्या शेतकऱ्याचं दुसरं म्हणजे पुनर्गठन कर्ज माफ झालं, म्हणजे असं मिळून 3.5-4 लाख त्या शेतकऱ्याचं कर्ज माफ झालं. या दोन्ही योजनेच्या माध्यमातून झालं, म्हणजे एका योजनेच्या माध्यमातून झालं नाही, दोन वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून झालेलं आहे. मग आता ज्या शेतकऱ्यांचं असं कर्ज, अशा पद्धतीचं कर्ज माफ या 2014 ते 2019 पर्यंत असेल, दोन्ही योजनेमध्ये माफ झालेलं नसेल, काही त्रुटी आल्या असतील तर त्याही शेतकऱ्यांना डबल डबल कर्जमाफी मिळण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. परंतु 2023 चे कर्ज माफ होणार नाही. अद्यापर्यंत सरकारच्या माध्यमातून कोणताही याच्यावरती वाक्य सांगण्यात किंवा निर्णय आलेला नाही. मित्रांनो पुढची कमेंट आहे शिवाजी दादांची, ऑक्टोबर 2023 मध्ये काढले आहे, माफ होईल का? तुमचं ऑक्टोबर 2023 मध्ये जर कर्ज असेल तर तुमचं माफ होणार नाही, म्हणजे त्याला एकही वर्ष झालेलं नाही, त्यामुळे ह्याचं काही सांगू शकत नाही. पुढची कमेंट आहे वासुदेव दादांची, रेग्युलर कर्ज मार्च 2023 ची कर्जमाफी, रेग्युलर कर्ज आहे मार्च 2023 ची कर्जमाफी होईल का? मार्च या वर्षीचं कर्ज काही माफ होणार नाही 2023चं, परंतु तुमचं 2019 पासून थकीत आहे, 2020 ला असेल, 2021 ला असेल, 2022 पर्यंतचा असेल तर तुमची छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत माफ होण्याची शक्यता आहे. कारण की मोठ्या प्रमाणामध्ये सरकारला विरोधकांच्या माध्यमातून घेण्यात येत होतं, दुष्काळी भागातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करा अशा प्रमाणामध्ये सांगण्यात आले होतं. मग आता याची होणार की काय कर्जमाफी, हे याच्यावरही प्रश्नचिन्ह मोठं आहे. पुढची कमेंट आहे महादेव गव्हाले दादांची, 2016ला माफ झालं नाही, सेटलमेंट करून कर्ज भरलं, कर्जमाफी मिळेल का? तर तुम्ही जर सेटलमेंट केलेली असेल तर ती मोठी चूक केलेली आहे असं म्हणावं लागेल, परंतु तुम्हाला आता कर्जमाफी मिळणार नाही. आता तुम्ही नियमित कर्जदार शेतकरी झाला आहात, त्यामुळे तुम्हाला सेटलमेंट केलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला कर्ज मिळणार नाही. आणि शेवटची कमेंट आहे सतीश कडूकर दादांची, 2011चं कर्ज माफ होईल का? तर पहिल्यांदाही सांगितलं 2011चं कर्ज सरकारच्या माध्यमातून माफ होईल का किंवा नाही होईल, कोणतंही सांगण्यात आलं नाही. 2014 ते 2019 पर्यंत कर्जमाफ होणार आहे. त्यामुळे आता हे सर्व कमेंटचे उत्तर मी देण्याचा प्रयत्न केला. अजून जर काही शेतकऱ्यांच्या कमेंट असतील, तुम्हाला जर काही प्रश्न असतील कर्जमाफी संदर्भात, या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की लिहा. अशाच नवीन व्हिडिओ मी कमेंटचा बनवेल आणि तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचे उत्तर नक्की देण्याचा प्रयत्न करेल. तर शेतकरी मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 1.5 लाख रुपयांची सरसकट कर्जमाफी दिली जाणार आहे व महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 2 लाख रुपयांची सरसकट कर्जमाफी दिली जाणार. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत अद्यापपर्यंत 2014 ते 2019 पर्यंत कर्जमाफ न झालेल्या शेतकऱ्यांना 864 कोटींची कर्जमाफी मिळणार. याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना नव्याने सुरू करून त्या शेतकऱ्यांना 6,500 कोटींची कर्जमाफी मिळणार. जवळपास 6.5 लाख शेतकरी कर्जमाफीपासून वंचित आहेत. त्या शेतकऱ्यांना आता लवकरच कर्जमाफी देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.